हो बाई काय चाललंय हा कोण आहे तुम्ही आणि काय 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 पद्धत आहे हॅ असं एखाद्याच्या घरी येऊन कसं काय बसतं कोणाला विचारलं तुम्ही बाहेर रडत होत मग दुसऱ्याचं घर विचारलं कोणाला नाही विचारी बसले हे चुकीचं आहे तुम्ही उठाभर इथून पहिलं अहो एखाद्याच्या घरी असं बसणं चुकीचं आहे तुम्ही उठाभर पहिलं इथनं आणि आम्हाला अजिबात आवडणार ना तुम्ही इथून लवकरात लवकर उठा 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 नाही का बघू बसू नका वाट बघ जाऊ दे इथं बसते थोडं अरे तू अजून इथंच आहे का तू सांगितलं इथं कमून दारात बस ती अहो पण काय होत आहे काय होतय म्हजी

बायांसोबत कसं बोलायचं अक्कल आहे का, का नाही तुला तू अक्कल शिकवणार का मला अरे पण तुला कळलं पाहिजे बाळाला दूध तू काय राहिली तिला आपल्या आई वडिलांनी हे शिकवण दिली का महिलेशी कसं बोलाय आदर हे काय आहे नाही तुला आपल्या बोलते का बाईंशी ती दुसऱ्याची म्हणून लगेच बोलायचं का आणि काय केलं तिनं बाळाला दूध तर पाजले ना तुला तुझ्या दूध नाही पाळत दिलं का आपण एकाच यायचं दूध पिलं ना का तू पाणी पाणी पिऊन मोठं झालं एवढा आणि आपल्या लहानपणापासून काय शिकवलंय काही नाही आणि आपल्या बाबा आई सोबत अशाच वागत आहे का अशी आहे बोला त्या निघा ढळा अरे कोणतरी आपल्या दारात येत तिचं लेकर घेऊन आली तिला जागा नाही बाहेर कुठं दूध पाजायला उलट तू म्हणायला बाई तुम्ही ताई घरात घरात या बसा लोक पाहतील तिला म्हणाला इथं येऊन म्हणतो चोरटेन आमकन तमक चुकलं जरा माझ कुठं जागा नाही भेटली म्हणून मी आडोशाली येऊन बसले होते आता बाळांना दूध पाजण्यासाठी पण आता आम्हाला परमिशन घ्यावं लागेल का ती काय घरात बसली होती का लगेच इथं बसली होती ना बाहेर चुकलंच माझं थोडं बर जाऊ दे चुकलं माझं पण मी विचारायला पाहिजे होतं पहिले ते बाळ खूप रडत होत ना म्हणून मी बसले जाऊ दे आमचं लक्ष तुमच्याकडनं गेलं एक काम करा चला घरात नाही नाही नको नको असू द्या बसते मी करू नाही इथं कशाला बसते नाही तुम्ही घरात या चला बरं ठीक आहे हो चला नमस्कार मित्रांनो आता आम्ही ह्या व्हिडिओमधून असा संदेश दिलाय की एखादी महिला संकटात पडल्यानंतर तिला मदतीची अपेक्षा असते तुम्ही तिला हक्कलण्याऐवजी तिथे मदत करा आणि त्यांचा कायम आदत क कर, आदर करा हीच आमची अपेक्षा धन्यवाद